शेतकरी मित्रांनो नमस्कार. आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ कांदा बाजारपेठ जर असेल तर ती आहे लासलगाव. आज मी तेथे आलो आहे, जाणून घेऊया आजचे बाजारभाव. काय भाव गेले कांदे? काय भाव गेले? बावीसशे रुपये. ते बावीसशे रुपये गेले. बियाणं कोणतं आहे? लोकल बियाणं आहे त्यांचं. काय भाव गेले कांदे दादा? काय भाव गेले कांदे? काय भाव गेले? तेवीसशे साठ रुपये. गाव कोणतं आपलं? विंचूर टाकळी. काय भाव गेले? बावीसशे बावीसशे त्र्याहत्तर रुपये गेले. काय भाव गेले? चोवीसशे पंच्याहत्तर रुपये गेले. काय भाव गेले? बावीसशे रुपये. बावीसशे रुपये. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं आहे का? काय भाव गेले? भाव काय गेले भाव? चोवीसशे पंचवीस. शेतकरी तुम्ही का? काय रेट गेले?
एकवीसशे बावीस गेला ना.
एकवीसशे बावीस रुपये. कोणतं बियाणं आहे
हे चायना आहे ना, थोडं सारे मधलं काळकोडे.
आपलं? गाव कोणतं आहे? काळखोडे. धन्यवाद. माल बघून घ्या. शेतकरी आहे आपल्यासोबत. दादा काय भाव गेले?
बावीस बावीस.
बावीसशे बावीस रुपये.
हा.
धन्यवाद. बियाणं कोणतं आहे?
हा, घरचं घरगुती.
घरचं घरगुती बियाणं आहे. गाव कोणतं आपलं?
हा, पिंपळगावण्याचे.
गाव कोणतं? पिंपळगाव नजीक. हो. साईडचे फाळकं पाडलेलं आहे, बघू शकता कांद्याची क्वालिटी. काय नाव आपलं सर?
मारुती शिवाजी कोकणे, वाक्य बुद्रुक.
गाव? काय भाव गेले कांदा आज?
एकवीसशे सत्याऐंशी.
कालपेक्षा मार्केट कमी वाटतं का वाढलेलं आहे?
हा, थोडं डाऊन झालं मार्केट,
थोडं. किती रुपयांनी?
तरी शंभर दोनशे रुपये डाऊन झालं.
शंभर दोनशे रुपये. धन्यवाद. आवक वाढली का आज?
हा, थोडी दोन दिवस बंद असल्यामुळं.
दोन दिवस बंद असल्यामुळे आज आव आवक वाढली. काय रेट निघाले आज?
आज हायेस्ट निघले तेवीस साडे तेवीस.
हायेस्ट तेवीसशे साडे तेवीसशे. आणि तुमचा काय भाव गेलेला आहे?
आमचा स साडे एकवीस गेलं.
बियाणे कोणतं आहे?
येलोरच आहे.
येलोराचं बियाणं आहे का? येलोरा कंपनीचं बियाणं आहे, बघू शकता आपण.
आपलं नाव सांगू शकता का?
शनेश्वर बाबूजी कुठे, राहणार वेळापूर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. गेलाय दादा, काय भाव गेलाय दादा कांदा?
तेवीस पंचवीस.
तेवीसशे पंचवीस रुपये. अं, कोणतं बियाणं आहे?
डबल पत्ती.
डबल पत्ती नाही, म्हणजे व्हरायटी कोण कंपनी कोणती आहे बियाण्याची? काय घरगुती बियाणं आहे?
चायना आहे घरगुती
घरगुती चायना बियाणं आहे. अं, चालेल, ठीक. का आपलं नाव सांगू शकता?
सुनील केदू वाघचौरे, तळेगाव.
Okay okay. आवक बरीच वाढली आज. दोन दिवस मार्केट बंद असल्यामुळं बरीच आवक वाढलेली आहे आज. पण उद्या परत मार्केट वाढण्याची शक्यता आहे. शंभर दीडशे रुपयांनी मार्केट कमी झाले आज शेतकरी म्हणतोय. काय नाव आहे आपलं?
सुनील कारभारी किती?
सुनील कारभारी किती?
तळेगाव.
तळेगाव. अं, काय भाव गेले कांदा तुमचा?
एकवीस साठ.
एकवीसशे साठ रुपये. बरं. काय नाव आहे आपलं?
बाबासाहेब ठाकरे.
कुठलं आहे का?
काजी सांगली.
काजी सांगवी. काय भाव गेले?
एकवीसशे.
एकवीसशे रुपये. कांद्याची क्वालिटी बघून घ्या. काय भाव गेला दादा कांदा?
एकवीसशे बावन्न.
गाव कोणतं आपलं?
वायगाव साव.
बियाणं कोणतं आहे?
China.
China king. Okay. नमस्कार. यांचे दोन्ही दोन्ही साईडचे फाळके पाडलेले. अं, काय नाव आपलं? अं, गाव कोणतं? वाकी. अं, काय भाव गेलाय कांदा? चोवीसशे चोवीस रुपये गेला यांचं. वाकी गावचे. सुपर क्वालिटी कांदे. काय काय भाव गेले दादा?
चोवीसशे चोवीस.
चोवीसशे चोवीस रुपये. गाव कोणतं आहे आपलं? गाव कोणतं गाव? कातरणीचं कांदा आहे. कातरणीच्या कांद्याला बरंच नाव आहे कातरणीच्या कांद्याचं.
हो, हा ट्रॅक्टर पुढे घ्या ना.
आपण त्यांना बियाणं विचारू, कोणतं बियाणं आहे? बियाणं कोणतं आहे दादा? बियाणं कोणतं आहे बियाणं? साधं बियाणं आहे. हो.
ए, चल कैलास.
कातरणीच्या कांद्याचे अं, बरेचसे शेत बरेचसे बियाणेवाले कातरणीचे कांदा निवडतात. काय नाव आहे आपलं?
सुनील दादा ठाकरे.
मार्केट कमी झालं का थोडं काही?
थोडं कमी वाटतं.
थोडं कमी नाही, शंभर दीडशे रुपये. बरं, काय भाव गेला तुमचा?
एकवीस एकोणनव्वद.
एकवीसशे एकोणनव्वद रुपये. बरं. नमस्कार. कोणतं बियाणं आहे?
नारळी.
आ, एक मिनिट, बियाणं बघू. गाव कोणतं आपलं?
तळेगाव.
आ, काय भाव गेला आज कांदा?
एकवीसशे शहाण्णव.
एकवीसशे एकवीसशे शहाण्णव रुपये गेलेलं आहे.
एकवीसशे शहाण्णव.
एक नंबर क्वालिटीचा कांदा आहे.
क्वालिटी बघून घ्या. काय नाव आहे आपलं दादा?
बापू पवार.
अं, गाव कोणतं? अं, काय भाव गेले त्यांचा?
एकवीसशे बहात्तर.
ओके, एकवीसशे बहात्तर रुपये गेला यांचा कांदा. शेतकरी मित्रांनो, आज आ- आता गोल्टीचं मार्केट बघूया. मीडियम साईज कांदा आहे एकदम. काय भाव गेले दादा गोल्टी? एकोणावीसशे रुपये. बरं, गाव कोणतं आपलं? तळेगाव. गोल्टी पाहून घ्या, गोल्टीची क्वालिटी. मार्केट चालू आहे अजून. आवक अं, बऱ्यापैकी कमी, म्हणजे लिलाव बऱ्यापैकी पूर्ण झालेले आहे. एक लाईन ला राहिलेली आहे आता निलाव पूर्ण व्हायची. धन्यवाद.